शेवंतीला जाण्यासाठी घरच्यांचा पूर्ण विरोध होता, कारण बाहेरच्यांचा विरोध होता. माझ्या गावामध्ये मी पहिला पहिला नवरदेव असेल की शेवंती मंदिराच्या मध्ये मध्ये जाऊन चढवली. इतक्या दिवसाची प्रथा ही मोडण्यात आलेली आहे. त्यावेळेस लोक जास्त भडकले गावातील आणि काही लोकांनी अशी धमकी पण दिली ना की त्यांनी मंदिरामध्ये तरी येऊ दे, त्यांना नवरा नवरीला जाळ जाळून टाकू, असे धमक्या पण देण्यात आलेले आहेत. तरी पण मी असं भिलो नाही, कारण.
आमचं काय असं म्हणणं गाववाल्याचं बी नाही असं की त्यांनी यावं येऊ नये, मंदिरावर जाऊ नये, असं काय आमचं काही नाही. पूर्वीची काय परंपरा आलेल्या होत्या त्या परंपरेचं थोडंसं पालन करावं अशा गावकऱ्यांची भावना होती. पूर्वीचे पूर्वी पहिलं कसं होतं की सगळे समाजाचे खायलेत पेलेत, पण अशा काही गोष्टी पाळून वर जाणं किंवा पायामध्ये चप्पल बूट घालून मंदिरावर जाणं एक श्रद्धेचं स्थान आहे ते. ते जुने लोक काय म्हणतात आज बुवा अशा गोष्टी काही पाळाव्या थोडा, ते थोडं गाववाल्याचं म्हणणं आलं की बुवा अशा गोष्टी काही करू नका. मग त्यांनी हे वेगळाच इश्यू केला की आम्हाला मंदिरावर जाऊ देत नाहीत, लग्नाच्या कार्यासाठी आम्हाला शेवंती वगैरे कडू चढू देत नाहीत. हे असे काही इश्यू करून याच्यामध्ये गाववाल्याचा तर काही विरोध नव्हताच.
सरपंच वगैरे लोकांनी इथल्या जी बामण होता बामणाला त्यांनी इथून गायब करण्याचं काम केलं. परत आम्हाला दुसरीकडून बामण आणावं लागला आणि ही विधी पूर्ण करावी लागली. मग आम्हाला असं वाटतं की बाबा आम्ही हिंदू आहोत. दुपारी बाराचं लग्न होतं, लग्नाला अडीच वाजले, कारण हिने बामण वगैरे गायब केलं असल्यामुळं. आणि आम्हाला कुठं तर असं वाटतं की आम्ही हिंदू म्हणून जगत आहोत. मग आमचे देव कुठले आणि हे दुसऱ्या हिंदूचे जे आम्हाला येऊ देत नाही त्यांचे देव कुठले हे आम्हाला शोधावं लागेल, कुठं तर काहीतरी विचार करावा लागेल. आणि असं जर होत असेल, आज थोडे पोलीस प्रशासन सोबत घेऊन आणि आमची सगळी टीम असल्यामुळं आज आम्ही मंदिर करू प्रवेश करू शकलो. इथं मोजकेच पाच सहा घरं आहेत. उद्या भविष्यात यांच्यावर जर काही अन्याय अत्याचार झाला तर यांनी प्रशासनाने याच्याकडे या प्रकरणाकडे लक्ष देऊन यांना प्रोटेक्शन देण्यात यावे किंवा शस्त्र वगैरे परवानगी यांना देण्यात यावे.